नमस्कार, मी अक्षय इंडीकर, त्रिज्या, उदाहरणार्थ नेमाडे, स्थलपुराण या चित्रपटांचा दिग्दर्शक. कशी असते फिल्म मेकिंगची प्रोसेस, त्याच्यामध्ये नेमकं एखाद्या माणसाला आयडिया सुचते, त्या आयडियापासून कुठल्या कुठल्या टप्प्यांपर्यंत त्याला जावं लागतं, त्याच्यातल्या अडचणी, त्याच्यातल्या प्रॅक्टिकल डिफिकल्टीज या चार फिल्म्स केल्यानंतर मी शेअर करायला खूप उत्सुक आहे. जगभरातले सिनेमाचे इतर प्रवाह, सिनेमाच्या इतिहासापासून ते आजपर्यंत फिल्म मेकिंग कशा पद्धतीनं बदलत आहे, आजच्या मॉडर्न एजमध्ये सिनेमा कुठल्या पद्धतीनं लोकांसमोर जातोय, हे सगळं जर तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल तर फिल्म मेकिंगचं हे वर्कशॉप तुमच्यासाठी.
काजू उत्पादक शेतकऱ्यांची लूट थांबलीच पाहिजे. काजू उत्पादकांना किलोमागे दोनशे रुपये हमीभाव मिळाला पाहिजे. यासाठी आजरा इथं काजू उत्पादक परिषदेचं आयोजन करण्यात आलंय.
नमस्कार, मी धोंडेबा कुंभार, गडहिंग्लज तालुका. गडहिंग्लज, आजरा, चंदगड, भुदरगड, राधानगरी आणि काही सावंतवाडी या भागात काजू उत्पादकांची संख्या जास्त आहे आणि काजू उत्पादकांना म्हणावा तसा अजिबात म्हणजे हमीभाव मिळत नाही. यासाठी प्रति किलो एका किलोमागे किमान दोनशे रुपये हमीभाव मिळाला पाहिजेत आणि तो काजू उत्पादक शेतकऱ्यांचा हक्क आहे. या मागण्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी आजरा या ठिकाणी वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जे पी नाईक हॉल, बाजार मंडई या ठिकाणी काजू परिषद आयोजित केलेली आहे. या काजू परिषदेमध्ये आजरा, गडहिंग्लज, चंदगड आणि इतर भागातूनही काजू उत्पादक शेतकरी उपस्थित राहणार आहेत. खरं तर फक्त ऐंशी नव्वद रुपये असा प्रति किलो काजूला दर मिळतो, हे पूर्णपणे चुकीचं आहे. कारण त्याच्यातून तयार होणारा काजू हा साडेसातशे, सातशे, आठशे म्हणजे त्याच्या दर्जाप्रमाणे वेगवेगळ्या किमतीला विकला जातो. मग शेतकऱ्यांना फक्त किलोमागे ऐंशी रुपये किंवा नव्वद रुपयेच का, हा खरा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी काजू परिषदेचं आयोजन महाराष्ट्र राज्य श्रमिक शेतकरी संघटनेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. या काजू परिषदेचे उद्घा उद्घाटक कॉम्रेड दत्तात्रय अत्ताळकर हे राहणार आहेत आणि याचे प्रमुख मार्गदर्शक कॉम्रेड सुभाष काकुस्ते, साक्री, धुळे जिल्हा, जे महाराष्ट्र राज्य श्रमिक संघ शेतकरी संघटनेचे म्हणजे सचिव आहेत आणि राजेंद्र बावके हे अध्यक्ष आहेत त्या कार्यक्रमाचे. ते महाराष्ट्र राज्य सर्व श्रमिक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत हे. आणि प्रमुख उपस्थिती त्या ठिकाणी आमचे मुंबई गिरणी कामगार नेते कॉम्रेड उदय भट, विजय कुलकर्णी, अतुल दिघे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या काजू परिषदेला सर्व काजू उत्पादक परिषदेने उपस्थित राहावं, काजू उत्पादक शेतकऱ्यांनी उपस्थित राहावं अशी विनंती महाराष्ट्र राज्य श्रमिक शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही करीत आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.